ऐकूया कोरोना वृत्तविशेष.
श्रोते हो नमस्कार. आजच्या कोरोना वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या कोरोना वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहात कोरोनानं व्यापलेल्या सरत्या वर्षात आपण काय शिकलो याविषयी केलेलं विवेचन. श्रोते हो, आपण सर्वच जण कोरोनाच्या दहशतीखाली जगतोय. दिवसागणिक वाढत जाणाऱ्या आकडेवारीनं आणि कोरोनाच्या नव्या नव्या प्रजातीनं आणि त्यातली लक्षणं बघून काळजात धस्स होतंय. अनेकांनी या काळात आपली जीवलग माणसं गमावली तर अनेकांचे जीवलग कोरोनाशी झुंज देत आहेत. मात्र या भयान आणि तणावपूर्ण वातावरणातही आपण काही नव्या गोष्टी शिकलो. आपल्याला काही नव्या सवयी जडल्या तर काही सवयी लावून घ्याव्या लागल्या. कोरोनानं सकारात्मक आणि नकारात्मक अंगानं आपल्या सर्वांच्याच आयुष्यात प्रचंड बदल घडवले. जिवंत राहणं हीच प्राथमिकता आहे हे या कोरोना काळानं आपल्याला शिकवलं. आरोग्य संपदेचं महत्त्व कळलं. जेवणापूर्वी हात धुणं, बाहेरून आल्यावर हातपाय धुणं ही आपली संस्कृती का आहे हे लक्षात आलं. कोरोना काळात गेल्या पन्नास वर्षातला प्रदूषणाचा नीचांक आपण गाठला. कोरोनाच्या निमित्तानं का होईना पण एकूण आरोग्यासाठी असलेलं बजेट हे जीडीपीच्या फक्त एक पूर्णांक सहा दशांश टक्के म्हणजे खूपच कमी आहे याची जाणीव आपल्याला झाली. भौतिक आणि चंगळवादी सुख निसर्गापुढे क्षुल्लक आहे. सुख म्हणजे नेमकं काय याची जाणीव या काळात प्रकर्षानं झाली. कोरोनानं व्यापलेल्या सरत्या वर्षात आपण आरोग्याबद्दल काय शिकलो याविषयी कोरोना तज्ज्ञ डॉक्टर अमोल अन्नदाते यांनी मनोगत व्यक्त केलं.
इतिहासात पहिल्यांदाच दोन हजार वीस या वर्षी भारतावर आणि जगावर कोरोना या महामारीचं एक अभूतपूर्व संकट ओढवलं. पण प्रत्येक गोष्टीकडे आपण सकारात्मक दृष्टीने बघितलं पाहिजे. आपण या महामारीतून दोन हजार वीस मध्ये या गोष्टी शिकणं आणि काही महत्वाचे संकल्प सोडणं हीच या सगळ्या कोरोनाच्या बळींना एक श्रद्धांजली ठरेल. रोग प्रतिकार शक्ती हीच आपल्या सगळ्यांना वाचवणारी सगळ्यात महत्वाची गोष्ट ठरली. अजूनही कोरोनावर असं ठाम एक औषध नाहीये की जे औषध दिलं आणि रुग्ण ठणठणीत बरा झाला, पण ते औषध आपल्याकडे दुसरं एक नैसर्गिक औषध आपल्याकडे उपलब्ध आहे, ते म्हणजे आपला आहार. तर मला वाटतं की आपला नियमित चांगला सकस आहार घेणं आणि नियमित व्यायाम करणं हे आपल्याला कुठल्याही आरोग्याच्या संकटातून तारून नेऊ शकतं. ही सगळ्यात मोठी शिकवण आपल्याला दोन हजार वीस या वर्षाने कोरोनाच्या महामारीच्या रूपात दिलेली आहे. सकस आहार म्हणजे रोज कमीत कमी एक ग्राम प्रति किलो, उदाहरणार्थ साठ किलो वजन असेल तर साठ ग्राम प्रोटीन आपल्या पूर्ण आहारात असलं पाहिजे. रोज आपण एखादं फळ खाल्लं पाहिजे. रोज आपल्या आहारामध्ये ताक, दही किंवा दुधाचा समावेश असला पाहिजे.
आणि सगळ्यात महत्वाचं, सलाड हे आपल्या आहारामध्ये रोज असले पाहिजे, कच्च्या भाज्या असल्या पाहिजे. इतका जरी मूलभूत आहार आपण भूक लागेल तेव्हा घेत गेलो तरी मला वाटतं तो आपल्या शरीरासाठी पुरेसा आहे. रोज कमीत कमी तीस मिनिटं चालण्याचा व्यायाम, जे तरुण असतील त्यांनी वजन उचलण्याची कसरत असू द्या किंवा धावणं असू द्या किंवा पोहणं असू द्या, असे व्यायाम याच्यासाठी रोज आपण तीस मिनिटं तरी दिवसातून काढले पाहिजे. एक डॉक्टर म्हणून मला एक निरीक्षण नोंदवावं वाटतं आणि सगळ्या श्रोत्यांना आवर्जून एक विनंती करावी वाटते की आजार लपवण्यामुळे अनेक रुग्णांचा कोरोनाच्या महामारीमध्ये मृत्यू झालेला आहे. म्हणून एक मोठी शिकवण आपल्याला दोन हजार वीस हे साल अशी देतं की आपण कुठलाही आजार लपवायचा नाही, तर येत्या वर्षभराचा आयुष्यभराचा संकल्प आपण तोडूया की आपण रोज तीस मिनिटं व्यायाम करू, रोज साठ ग्राम प्रोटीन आणि इतर महत्वाचे घटक असलेले जीवनसत्व असलेल्या फळ आणि भाज्यायुक्त आहार आपण घेऊ आणि आपण आजारी पडल्या पडल्या पहिल्या दोन दिवसामध्ये आपल्या डॉक्टरकडे जाऊ. एवढ्या गोष्टी जरी आपण दोन हजार वीस मध्ये शिकलो तर नक्कीच दोन हजार एकवीस हे वर्ष आपल्याला सगळ्यांना आनंदाचं आणि आरोग्यदायी जाईल.
श्रोते हो, मोठ्या बेफिकिरीनं भौतिक सुखासाठी आपण पैसा उधळत होतो. मात्र ज्यावेळी पैशाची चणचण जाणवू लागली तेव्हा आर्थिक शिस्त किती गरजेची आहे हे कळून चुकलं. लॉकडाऊनमुळे सर्व उद्योग, व्यापार, व्यवसाय, व्यवहार बंद झाल्यानं अनेक देशांची अर्थव्यवस्था बिघडली. मात्र समोरच्या आव्हानाला तोंड देत आपण नव्या उमेदीनं पुढे चालत राहिलो. कोरोनानं अनेक आर्थिक आव्हानं उभी केली, मात्र त्यावरही यशस्वी तोडगा शोधण्याचं काम आपण याच कोरोना काळात केलं. कोरोनानं व्यापलेल्या वर्षात आपण आर्थिक शिस्तीबद्दल काय शिकलो याविषयी आर्थिक घडामोडींचे अभ्यासक आणि सनदी लेखापाल अजित जोशी यांनी व्यक्त केलेलं मत आता आपण ऐकूया.
हे वर्ष खरं सांगायचं तर मानवी इतिहासातलं अभूतपूर्व वर्ष म्हणायला हवं. या वर्षाच्या संपूर्ण कालखंडावर जवळजवळ फेब्रुवारी महिन्यापासून आतापर्यंत कोरोनाची एक घनदाट सावली होती. त्यामुळे आपण अनेक महिने संपूर्ण लॉकडाऊन मध्ये काढले. अजूनही पूर्णतः हा रोग आणि ही सावली दूर झालेली नाहीये. परंतु इतर सगळ्या क्षेत्रांबरोबरच कोरोनाचा एक मोठा प्रभाव आर्थिक क्षेत्रावर सुद्धा पडला. आणि तुम्हाला आम्हाला असा प्रश्न नक्की पडला असेल की ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये, या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर येत्या काही काळामध्ये आपण सामान्य माणसांनी आपली कमाई, आपला खर्च, आपली गुंतवणूक याबद्दल काय दृष्टिकोन ठेवावा. तर या कालखंडातनं आपण सर्वांनी शिकण्याच्या मधली एक पहिली महत्वाची गोष्ट अशी की एखादी आपत्ती ही अचानक येऊ शकते, त्यातून आपल्या उत्पन्नावर प्रचंड मोठा परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे आपण जे कमवत असतो ते संपूर्णतः खर्च करणं किंवा दीर्घकालीन गुंतवणूक करणं ह्या दोनही गोष्टी चुकीच्या आहेत. म्हणजे काय, खर्च होतच असतात, दीर्घकालीन गुंतवणूकही महत्वाची असते, पण काही एक हिस्सा हा आपल्याला कुशन म्हणून अडीअडचणीला वापरायला लिक्विड कॅशच्या स्वरूपात बँकेत म्हणा किंवा घरात म्हणा आपल्याला उपलब्ध असायला हवा. हा एक सगळ्यात महत्वाचा मोलाचा धडा आपल्याला शिकायला मिळाला आहे. कारण आपण पाहिलं की कोरोनाच्या काळात आपले पगार एकाएकी कापले गेले, आपल्याला उत्पन्न मिळायचं थांबलं, काहींचे व्यवसायच बुडले. त्यामुळे अशी परिस्थिती आपल्यावर येऊ शकते हे लक्षात घेता साधारण तीन ते सहा महिन्यांचा खर्च आपण काढू शकू इतपत रक्कम ही आपल्या खिशात आणि आपल्या बँकेत असायला पाहिजे. हा सगळ्यात पहिला धडा. कोरोनाच्या निमित्ताने ज्या वेळेला आपल्या मेड्स घरी येत नव्हत्या, आपण हॉटेलिंग करत नव्हतो, थिएटरला जात नव्हतो, तर ह्या सगळ्या प्रक्रियेत आपल्या कदाचित हेही लक्षात आलं असेल की किती सारे खर्च आपण वाचवू शकतो. माझं असं म्हणणं नाही की येत्या काळात आपण मजा करू नये, हॉटेलिंग करू नये, परंतु ह्या सगळ्या खर्चांना थोडीशी कात्री लावणं हे आता शक्य आहे, खास करून आपल्या उत्पन्नाला कात्री लागलेली असल्यामुळे. हा दुसरा पैलू आहे. आपण हे पाहिलं की जवळजवळ नऊ महिन्यांच्या काळामध्ये आपलं शेअर मार्केट हे सत्तावीस अठ्ठावीस हजारावरनं पंचेचाळीस सेहेचाळीस हजारापर्यंत गेलं, म्हणजे जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के वर गेलं. आता ज्या लोकांनी एकदम शेअर मार्केट कोसळल्यामुळे पुढे काही भवितव्य नाही असं समजून शेअर विकले सत्तावीस अठ्ठावीस हजाराला आणि नंतर जाऊन पस्तीस छत्तीस हजाराला परत विकत घेतले, त्यांचं अकारण नुकसान झालं. त्यामुळे शेअर बाजार ही गोष्ट शांत डोक्यानेच हाताळण्याची आहे हे आता गुंतवणूकदार म्हणून आपण समजून घ्यायला पाहिजे. लाटेवरती सगळे विकतायत म्हणून कळपाच्या मनोवृत्तीने विकणं किंवा खरेदी करणं या दोन्ही गोष्टी घातक असू शकतात. हा तिसरा महत्वाचा धडा आहे. आणि सगळ्यात शेवटचा आणि चौथा महत्वाचा धडा हा आहे, हा काळाने आपल्याला याची जाणीव करून दिलेली आहे की आपला आजूबाजूचा समाज, त्यातलं तंत्रज्ञान, वाहतूक आणि संवादाची साधनं अशा अनेक गोष्टी बदलत आहेत आणि या काळामध्ये आपल्यालाही बदलायला हवं. खास करून आपण पस्तीस चाळीस वर्षाच्या आणि त्याच्या पुढच्या वयोगटात असू तर हा कोरोनामुळे आपल्याला कदाचित हे समजलं असेल की स्वतःला पुन्हा एकदा नव्याने शोधण्याची, रिइन्व्हेंट करण्याची गरज आहे आणि त्या प्रक्रियेमध्ये आपण कशा प्रकारे स्वतःमधली काही नवी कौशल्य आत्मसात करू शकतो, त्या कौशल्यातून अर्थार्जन करू शकतो. आज आपण पाहिलं की काही अभिनेत्यांनी किंवा काही छोट्या मोठ्या आर्टिस्टनी मासे विकले, भाज्या विकल्या किंवा अन्नपदार्थाची दुकानं, अनेकांनी अन्नपदार्थाची सेवा सुरू केली. सो हे एक प्रकारचं रिइन्व्हेन्शन आहे, स्वतःचा शोध आहे. तेव्हा अशा प्रकारचा स्वतःचा शोध हा निव्वळ साथ आल्यावर किंवा संकट आल्यावर नव्हे तर अन्यथाही घ्यायला हवा. आपल्यात काही नवी कौशल्य, काही नवे गुणवत्ता आपल्यात विकसित व्हायला हवी, तर आपण मंदीच्या काळातही आणि बाजार खाली असताना, नोकऱ्या मिळत नसताना, पगार कापला जात असताना सुद्धा समृद्धपणे जगू शकतो, उत्पन्न शाबूत ठेवू शकतो. आणि हे जर शक्य व्हायचं असेल तर आपल्यामध्ये नवी नवी कौशल्य बदलत्या काळानुसार गरजेची अशी तंत्र आपल्याला शिकून घ्यायला हवी. हा सगळ्यात महत्वाचा धडा ह्या वर्षाने आणि कोरोनाने आपल्याला दिला.
श्रोते हो, सामान्य जीवन जगत असताना आपल्याला सामाजिक दायित्व असतं याची जाणीव झाली. या संकट काळात देशातले अनेक उद्योजक आणि श्रीमंत लोकांनी सरकारी फंडाला आर्थिक मदत केली. केवळ सामाजिक दायित्वाच्या भूमिकेतून अनेक उद्योग, कंपन्या, सरकारी आस्थापनांनी घरात अडकून पडलेल्या आपल्या कर्मचाऱ्यांना पगार दिला. केंद्र आणि राज्य सरकारांनीही अनेक कल्याणकारी योजना राबवून सामान्य जनतेला दिलासा दिला.
या कोरोना संकट काळानं डॉक्टर, पोलीस, नर्सेस, सफाई कामगार आणि अत्यावश्यक सेवेतले घटक किती महत्त्वाचं काम करत असतात याची जाणीव आपल्याला करून दिली. कोरोनानं व्यापलेल्या सरत्या वर्षात आपण सामाजिक दायित्वाबद्दल नेमकं काय शिकलो याबाबत सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर नीला लिमये यांनी आपलं मनोगत मांडलं आहे.
जगभर पुढच्या इतिहासात सुद्धा जगाचा जेव्हा केव्हा लिहिला जाईल तेव्हा ह्या वर्षाचं एक वेगळं वैशिष्ट्य आणि मानवांनी त्याच्यावर ज्या काही आपत्ती आल्या त्याला कसं तोंड दिलं याबद्दल इतिहासात नक्कीच नोंद होईल. असं हे एक नैसर्गिक कोप ओढवला ज्या वर्षात असं हे वर्ष आहे. खरं म्हणजे आतापर्यंत अनेक पूर आले, वादळं आली, पण ती ठराविक भूभागासाठी होती. मात्र कोविड हा जो विषाणू दोन हजार वीस मध्ये आला, ह्या कोविडने मात्र संपूर्ण जगाला घेरून टाकलं आणि अगदी आर्थिकदृष्ट्या तळच्या घटकापासनं ते अगदी वरच्या स्तरात असलेल्या सगळ्या लोकांपर्यंत त्याचा एक फटका सबंध या मानवजातीला बसलेला आहे. जसं इतिहासात ही नोंद होईल कोविडला माणसाने कसं तोंड दिलं, तसं आणखीन एक मोठी नोंद होईल ती म्हणजे या कोविड जेव्हा ह्या जगात आला त्याच्याबरोबर मदतीचे हात सुद्धा एकमेकांना द्यायला माणूस कसा पुढे आला. आणि मला असं वाटतं कोविडच्या या काळामध्ये असंख्य असे मदतीचे हात हे पुढे आलेले आपण पाहिले आहेत. आपल्या देशामध्ये आपण जर पाहिलं तर अशी लाखो माणसं जिथे औद्योगिक शहरं होती त्या औद्योगिक शहरातनं त्यांच्या त्यांच्या राहत्या जागी परत गेली. आता ह्या सगळ्या लोकांना अन्न पुरवण्याचं काम अनेक सामाजिक संस्थांनी केलं. जो एक भाकरी खात होता त्यांनी सुद्धा स्वतःतली अर्धी भाकरी काढून अशा माणसाला दिली. अशाही घटना असंख्य लोकांनी पाहिलेल्या आहेत. कित्येक जणांनी आपला एक दिवसाचा पगार दिला एकमेकांच्या मदतीला. लाखो लोक धावून आले. उद्योगधंदे बंद झाले, मोलकरीण महिलांची सगळी कामं बंद झाली, पण तरी सुद्धा ज्यांच्याकडे त्या काम करत होत्या त्या महिलांनी त्यांना निदान अर्धे पगार दिले. काहींना जेव्हा हे सुद्धा शक्य नव्हतं त्यांनी एक वेळचा डबाच त्यांच्याकडे लावून टाकला की तू घरात येऊ शकत नाही तर तुझ्याकडनं मी डबा घेईन. अशा रीतीने एकमेकांना मदत करायचा त्या ठिकाणी लोकांनी प्रयत्न केला. भाजी विकायचे उद्योग सुरू केले. वडापावला ज्यांना गाळे मिळत नव्हते त्यांनी स्वतःच्या घराच्या बाहेरचं थोडंसं पायरीवर बसायला दुसऱ्याला परवानगी दिली, त्याचं भाडं घेतलं नाही त्या काळात. अनेक इंग्रजी शब्द आपण शिकलो. वर्क फ्रॉम होम हा शब्द माहीत नसेल, झूम हा शब्द माहीत नसेल किंवा मास्क लावून लोक फिरतात आपल्या पलीकडचं होतं, ते सगळं आपण अनुभवलं. मला असं वाटतं की महाराष्ट्राची जी वीण आहे की ज्याच्यामध्ये केवळ सरकारवर अवलंबून राहायचं नाही, तर आपल्या ज्या छोट्या संघटना आहेत पासून ते मोठ्या एनजीओ पर्यंत अगदी एकत्र येऊन एकमेकांना मदतीचे हात देणं हे परत एकदा मला असं वाटतं आपण अनुभवलं. त्याचं एक मोठं नेटवर्क, मोठं जाळं महाराष्ट्रामध्ये आहे, त्याचा अनुभव आपल्याला आला.
सॅनिटरी नॅपकिन्स महिलांना पुरवणं असंही काही संस्थांनी यावेळी केलं. आणि केवळ इतकं नाही, जसं आपण एकमेकांकरता धावून आलंच पाहिजे तसं जी जी संपूर्ण सरकारी यंत्रणा आहे त्याच्याकडनं जर काही गोष्टी नीट घडत नसतील त्याच्याकरता सुद्धा आपण एकवटून कधी विरोध केला पाहिजे, कधी मदत केली पाहिजे. येणाऱ्या दोन हजार एकवीस मध्ये मला असं वाटतं ह्या संकटावर आपण पूर्ण मात करू आणि परत एकदा नव्याने आपलं जीवन जगायला सुरुवात करू.
श्रोते हो, कोरोनानं लहान मोठा श्रीमंत गरीब हे भेदभाव संपवले. आपण मनुष्य आहोत याची जाणीव करून दिली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य हीच संपदा आहे हे जाणून आपली रोगप्रतिकारक शक्ती टिकून राहावी याकरता सतत प्रयत्नशील राहून आपणच आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी हेही पुन्हा कोरोनानं कुठेतरी अधोरेखित केलेलं आहे. श्रोते हो, याबरोबरच आजचा कोरोना वृत्तविशेष कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन आणि समन्वय विकास यादव आणि विजया सहजराव, निवेदन नंदिनी मथुरे.